नमस्कार, आज आपण पारंपरिक खानदेशी पद्धतीने उडदाच्या डाळीचे मस्त टम्म फुगलेले मऊ लुसलुशीत वडे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. पोळ्याला, अक्षय तृतीयेला, पितृपक्षामध्ये, दिवाळीला या सणांना हे वडे आवर्जून खानदेशामध्ये तयार केले जातात. हे उडदाचे वडे दह्यासोबत, गव्हाच्या खीरसोबत अप्रतिम लागतात. उडदाच्या डाळीचे वडे तयार करण्यासाठी इथे मी 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये पाव किलो उडदाची डाळ आहे. तर इथे मी पांढरी बिना सालीची उडदाची डाळ घेतलेली आहे. व्हिडिओत दाखवते ही सालीसह येणारी काळी उडदाची डाळ आहे. यापासून सुद्धा हे वडे असेच पारंपरिक पद्धतीने तयार केले जातात. या काळ्या डाळीचे उडदाचे वडे कसे तयार करायचे हा व्हिडिओ अगदी सविस्तर मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. लिंक देणार आहे, नक्की चेक करा. पांढरी डाळ मी घेतलेली आहे. जी डाळ आपण इडलीसाठी, डोस्यांसाठी वापरतो तीच डाळ मी इथे घेतलेली आहे. आता डाळ आपल्याला 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता इथे डाळ मी 2 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतली. ही डाळ आपल्याला भिजत घालायची आहे. डाळ कमीत कमी 7 ते 8 तास मस्त भिजली गेली पाहिजे. जर तुम्हाला सकाळच्या वेळेला वडे तयार करायचे असतील तर तुम्ही रात्रीच डाळ भिजत घातली तरी चालेल. रात्रभर डाळ भिजत घालायची, सकाळी ती डाळ स्वच्छ धुवून नंतर वाटून घ्यायची आहे. आता इथे ही डाळ मी भिजत घातलेली आहे. डाळ थोडी लवकर भिजावी यासाठी तुम्ही यामध्ये कोमट पाणी घातलं तरी चालेल. बरोबर 8 तास झालेले आहे. डाळ मस्त फुललेली आहे, छान भिजलेली आहे. हे बघा, डाळीचा अगदी सहज इथे तुकडा पडतो आहे. आता लगेचच हे पाणी काढून आपल्याला डाळ वाटून घ्यायची नाही, त्याआधी आपल्याला ही डाळ अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळीचा खड काढून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने हाताने अगदी चोळून चोळून आपल्याला ही डाळ धुवायची आहे. जेवढा या डाळीचा खड निघेल, जेवढी तुम्ही डाळ व्यवस्थित धुणार तेवढाच वडा मस्त टम्म फुगतो आणि मस्त मऊ लुसलुशीत तयार होतो. आता डाळीवरचं जे पाणी आहे ते मी काढून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने हातावर चोळून चोळून आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. तुम्ही खिसणीवर ही डाळ खिसून घेतली किंवा घासून घेतली तरी चालेल, त्यामुळे सुद्धा डाळीचा खळ छान निघतो. आता इथे पुन्हा मी डाळीमध्ये पाणी घालते आहे आणि एक पाण्याने ही डाळ धुवून घेणार आहे. उडदाच्या डाळीचे हे वडे तयार करत असताना जी डाळ तुम्ही वापरत आहात ती उत्तम दर्जाची आणि नवीन वापरा, म्हणजे वडा मस्त मऊ लुसलुशीत तयार होतो. जर तुम्ही इथे 1-2 वर्ष जुनी डाळ वापरली तर मात्र वडा कडक तयार होतो आणि तो व्यवस्थित फुलतसुद्धा नाही, फुगतसुद्धा नाही आणि हवा तसाच चविष्ट तयार होत नाही. आता डाळीमध्ये घालून घेतलेलं हे पाणी काढून घेतलेलं आहे.
आता इथे मी ठेचणी घेते आहे आणि या ठेचणीने ही डाळ आपल्याला अशी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने ठेचून घ्यायची आहे. या डाळीला असा घाव लावायचा आहे म्हणजे वडा मस्त फुगतो आणि मऊ तयार होतो. जर तुम्ही इथे काळी डाळ किंवा सालीची डाळ वापरली असेल तर अशा पद्धतीने डाळ ठेचल्यामुळे जी साल आहे ती डाळीपासून लवकर सुटी होते, मोकळी होते आणि डाळ स्वच्छ करायला थोडी सोयीची पडते. व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने पुन्हा ही डाळ आपल्याला अगदी हातावर घासून घासून धुवायची आहे. भांडं थोडं छोटं होतं त्यामुळे डाळ मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता इथे मी स्टीलचं भांडं घेतलेलं आहे. पूर्वीच्या ज्या बायका होत्या, आजी पणजी होत्या, त्या ही डाळ धुण्यासाठी मातीची भांडी वापरत होत्या. हे बघा, कंटिन्यू इथे 5 मिनटं सारखी हातावर घासून ही डाळ मी धुत आहे आणि तुम्ही पाहू शकता डाळीवर असा फेस आलेला आहे, डाळ हलकी झालेली आहे. आता यामध्ये पाणी घालते आहे. पाणी घातल्यावर तुम्ही इथे पाहू शकता डाळीवर फेस किती आहे. असा खळ काढून घेतल्यामुळे मस्त मऊ तयार होतो. आता हे फेसाचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि अजून आपल्याला एक पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची आहे. 1-2 पाण्याने हा फेस निघेपर्यंत धुवून घ्यायची आहे. तर लवकरच पोळा येत आहे आणि खानदेशामध्ये पोळ्याला हे वडे आवर्जून तयार केले जातात. गौरी गणपतीमध्ये नैवेद्यासाठी किंवा गौरी गणपतीच्या जेवणासाठी सुद्धा हे वडे तयार केले जातात. मात्र नैवेद्यासाठी जर तुम्ही वडे तयार करत असाल तर यामध्ये लसूण वापरू नका, चालत असेल तर तुम्ही लसूण वापरू शकता. आता डाळ अगदी स्वच्छ धुवून झालेली आहे, भरपूर असा खळ मी काढून घेतलेला आहे. अगदी पूर्ण पारंपरिक रेसिपी दाखवण्याचा मी इथे प्रयत्न केलेला आहे. आता या वड्यांसाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 25 ते 30 लसूण पाकळ्या, अर्धा ते 1 इंच आल्याचे तुकडे, एक मोठा चमचा भरून अख्खे धणे, धणे पावडर वापरली तरी चालेल, एक छोटा चमचा भरून जिरं घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या मी घालते आहे. 10 ते 12 अगदी झणझणीत तिखट चवीच्या मिरच्या मी इथे वापरलेल्या आहे. तुम्ही लाल तिखट वापरू शकता. पाणी न घालता हा मसाला मिक्सरमध्ये मी असा बारीक करून घेतलेला आहे. वड्यांसाठी हा मसाला इथे तयार झालेला आहे. आता कुठलंही असं पसरट भांडं घ्यायचं, त्यामध्ये हा मसाला काढून घ्यायचा. पसरट भांडं घ्या म्हणजे वड्यांची डाळ मिक्स करायला आपल्याला सोपं होतं, सोयीचं होतं. आता मसाला मी या पसरट भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ घेऊन आपल्याला अगदी बारीक मऊ अशी मिक्सरमध्ये दळून घ्यायची आहे किंवा बारीक करून घ्यायची आहे. डाळ बारीक करत असताना आवश्यक असेल तरच यामध्ये तुम्ही फक्त एखाद चमचा पोहे खाण्याचा चमचा भरून पाणी घालू शकता. सुरुवातीलाच खूप पाणी घालून ही डाळ वाटायची नाही. तुम्ही इथे पाहू शकता अगदी मस्त अशी बारीक ही डाळ मी वाटून घेतलेली आहे.
जर तुम्ही सुरुवातीला खूप पाणी घालून ही डाळ वाटून घेतली तर हे मिश्रण जे आहे ते खूप सैलसर होतं आणि वडा कढईमध्ये आपल्याला व्यवस्थित सोडता येत नाही. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ अशी ही डाळ मी वाटून घेतलेली आहे. आता राहिलेली डाळसुद्धा याच पद्धतीने अशीच मी पाण्याचा वापर न करताना वाटून घेतलेली आहे. गरज असेल तरच यामध्ये अगदी थोडं पाणी घाला, खूप पाणी घालायचं नाही. मिक्सरवर लोड येत असेल तर सुरुवातीला थोडीशी जाडसर ही डाळ वाटून घ्या, नंतर थोडी थोडी पुन्हा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर यामध्ये 6 ते 7 पुदिन्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहे. पुदिन्याची पानं घालते आहे. पुदिना घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता आहे. आता यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर या डाळीला थोडंसं पाणी सुटतं आणि डाळ थोडीशी सैलसर होते. जर उडदाची डाळ नवीन असेल तरीसुद्धा डाळ वाटल्यानंतर थोडीशी सैल होते, लक्षात ठेवा. त्यासाठी सुरुवातीलाच खूप पाणी घालून ही डाळ वाटायची नाही. सुरुवातीला तुम्ही पाणी घातलं, नंतर पुन्हा यामध्ये मीठ घातलं तर हे मिश्रण खूप जास्त सैल होतं आणि एवढा सैल डाळीचा वडा घालणं खूप कठीण जातं, तो व्यवस्थित तेलामध्ये सोडता येत नाही. हे मिश्रण थोडंसं तुम्हाला सैल जर वाटलं तर यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता 1 चमचा, मात्र खूप जास्त सैल हे मिश्रण करायचं नाही आणि खूप जास्त कडकही ठेवायचं नाही. अगदी खूप जास्त हे मिश्रण तुम्ही कडक ठेवलं किंवा खूप जास्त असं घट्ट केलं तर मात्र वडे फुगतील, मात्र असे मऊ तयार होणार नाही, थोडेसे कडक तयार होतील. त्यासाठी व्हिडिओ दाखवते या पद्धतीने ही डाळ फेटून घ्यायची आहे आणि अशी या पद्धतीने थोडीशी सैलसर ठेवायची आहे. एकसारखी मी इथे 2 मिनिटं फेटून घेतलेली आहे. ही व्यवस्थित फेटली जावी यासाठी असं पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे डाळ व्यवस्थित फेटता येते. मस्त ही डाळ फेटल्यामुळे हलकं होतं हे मिश्रण आणि वडासुद्धा तसाच छान तयार होतो. आता वड्यांसाठी ही डाळ तयार झालेली आहे. आता या डाळीपासून वडे कसे तयार करायचे ते पाहूया. इथे मी पोळपाट घेतलेला आहे. पोळपाट किंवा तुम्ही इथे परातसुद्धा घेऊ शकता. असा एक पॉलिथिन पेपर घेतलेला आहे. पॉलिथिन पेपर किंवा एखादा थोडासा जाडसर कापड घेतला तरी चालेल. आता घेतलेला पॉलिथिन पेपर आपल्याला असा ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यावरून वडा काढणं सोपं होतं. आणि आता यावर आपल्याला ही वाटून घेतलेली डाळ घ्यायची आहे. तुम्हाला वडा किती लहान किंवा किती मोठा हवा आहे त्यानुसार ह्या डाळीचा असा एक गोळा घ्यायचा आहे. मस्त हातावर फिरवून थोडा गोल करून घ्यायचा आहे आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे. वडा थापत असताना तो छान एकसारखा थापून घ्या. जाळ बारीक थापला गेला तर वडा व्यवस्थित तळला जात नाही आणि तो फुगत नाही.
एकसारखा असा हा वडा मी थापून घेतलेला आहे. आता हा वडा आपल्याला हातावर घ्यायचा आहे, हात ओला करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला तेलामध्ये वडा सोडत असताना सोपं होतं. आता व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने हा वडा आपल्याला हातावर काढून घ्यायचा आहे. तेल इथे मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे आणि आता या गरम तेलामध्ये हा वडा आपल्याला सोडायचा आहे. अगदी सावकाश सोडायचा आहे, म्हणजे तेल अंगावर उडणार नाही. वडा तेलामध्ये सोडल्यावर गॅसची फ्लेम थोडी कमी करायची. वडा तळण्यासाठी मात्र तेल छान कळकळीत गरम असावं. तुम्ही पाहू शकता वडा किती मस्त इथे फुगलेला आहे. आता याच पद्धतीने सर्व वडे आपण तळून घेणार आहोत. तर जर तुम्हाला सणासुदीच्या दिवशी सकाळच्या वेळेला खूप जास्त कामं असतील तर रात्री तुम्ही ही वड्यांची डाळ अशी पूर्ण तयारी करून वाटून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी फक्त वडे तुम्ही तळून तयार करू शकता, म्हणजे काम थोडंसं सोपं होतं आणि पटपट होतं. हे बघा, अगदी एकूण एक आपला वडा छान इथे फुगत आहे. वड्यांची डाळ जी आहे ती नवी वापरायची आहे. वड्याच्या या डाळीमध्ये मीठ अगदी बरोबर प्रमाणामध्ये घ्यायचं. वड्याच्या डाळीमध्ये जर मीठ कमी झालं असेल तरी वडा फुगत नाही. इथे सर्व वडे छान फुगून तयार झालेले आहे. 1 कप डाळीमध्ये इथे 10 वडे तयार झालेले आहे, मध्यम आकाराचे. आता हे वडे बनवून तयार झालेले आहे. हे वडे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, गव्हाच्या खिरीसोबत खाऊ शकता, नुसताच वडा खायला सुद्धा खूप मस्त टेस्टी लागतो. तर या पद्धतीने हे उडदाच्या डाळीचे वडे एक वेळा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन नक्की प्रेस करा, ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू, बाय बाय.